कशी मस्तकाला जाऊन देते. स्वामींनी केलेला माझा अपमान कोण मी काळी, पण नाही, आज स्वामींनी मला हे दागिने नको ते दागिने. पण आज स्वामींना मी काय ते दाखवून देईन आणि म्हणून माझा केलेला अपमान.
कोण मी? माझा जन्म कसा झाला हाच मला पडलेला प्रश्न. नुकताच कुठे माझा जन्म झालाय एवढाच नव्हे, मला लागली आहे ती भूक. भुकेला जीव कसा कासावीस होतो आहे. कधी एकदा मला भक्ष्य मिळतो आहे, माझ्या भुकेचा शांत वाटतो आहे. चारी बाजूला निरीक्षण केलं नाही, या बाजूने या हे असं कसं आश्चर्य नवल की चमत्कार. या व्यक्तीचा वरदहस्त माझ्या मस्तकी येता क्षणी मला लागलेली भूक आणि शांत. हे असं दे तुझा हात.
ए काय? ए माझा हात काय पाहतोय?
ए,
ए काय झालं?
ए कोण आहेस तू?
मी काय
ए नक्की याच्यामध्ये काहीतरी आहे.
याच्यामध्ये दाखव तुला.
ए ए कोण आहेस तू?
ए मला ओळखत नाही?
ए तुला ओळखायला कोण रे तू?
मला तू ओळखत नाही मग जगतोस कशाला?
नाही. ए
अरे थांब, काय होतंय काय तुला?
ए मी कोण?
काय होतंय काय? हा
माझा जन्म कसा झाला हे मला ज्ञात नाही, पण समोर दिसणारी व्यक्ती माझा भक्ष आहे.
अरे वेड्या खुळ्या, मी ए मी तुझा भक्ष नव्हे, मी तुला मार्गाला लावणारा.
मग ए कुणाला कुणाला मार्गाला?
काय एवढा मारतोय काय ते?
ए हे जाऊ दे.
हा अरे मी कोण?
हे मला सांग, हे काय झालं? नकोस.
तुला जेवायला आणि प्यायला कोणी दिलं?
ए, तुझा हस्त
मी ना. माझा हस्त तुझ्या मस्तकी स्पर्श होता क्षणी भूक ताण शांत झाली.
शांत म्हणूनच
मग आजपासून गुरु मी तुझा.
तुम्ही साधारण नव्हे, नक्कीच कोणीतरी दैवी आहात.
हा, मी सर्वसाधारण नव्हे, मी महान आहे आणि म्हणून आजपासून मी तुझा गुरु, तू माझा शिष्य.
हा? माझा गुरु ठीक आहे, पण माझ्या प्रश्नाचं उत्तर दे.
हा, माझं नाव तुला हवंय.
तुमचं नाव काय?
माझं नाव नारद.
काय?
नारद.
नारळ.
हा, ए फोडील.
नारळ तुझ्या डोक्यावर.
ना नारळ नव्हे, नारद.
ए, काय?
नारद.
नारद.
हम्म.
कोणाचा कोण तू?
मी ब्रह्मदेवाचा पुत्र.
हा, कुणाचा?
ब्रह्मदेवाचा.
ब्रह्मदेवाचा. राहू दे.
माहित आहे तुला?
हे मला काहीच ठाऊक नाही.
हा हा.
नुकताच कुठे माझा जन्म झाला.
आणि म्हणून नुकताच कुठे तुझा जन्म झाला
हा, पण मला एका प्रश्नाचं उत्तर दे.
याच्यासाठी काय ते?
मला सांग रे, तू माझा गुरु म्हणतोस, मग माझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तू मला द्यायला हवं.
बरोबर. तुला पडलेले सारे प्रश्न त्याचे उत्तर मीच तुला देणार आहे, दुसरे कोणीच नाही इथं.
मग सांग, मग सांग, मी कोण, माझा जन्म कसा झाला,
काय हवंय? तू कोण? तुझा जन्म कसा झाला?
हा, आणि कशासाठी झाला तो सुद्धा सांग.
तुझी मातृ पितृदेवता कोण? ऐक, तुझा जन्म, तुला जन्माली घालणारी व्यक्ती कोण माहितीये का?
हम्म, कोण आहे?
ही पहा तुझ्या नेत्रासमोर घे.
ही माझी माता.
हा,
ए माते, तुझा पुत्र तुझ्या चरणी नतमस्तक होतो आहे. ए माते, माते, अरे आई, आई, ए आई मला हो देत नाही.
आई, ए आई तुझ्याशी बोलणारच नाही.
ए ही माझ्याशी बोलत का म्हणून?
आई तुझ्याशी बोलणारच नाही. याला कारण आहे.
कारण आहे, कारण काय?
याला कारण काय माहितीये का? अरे तुझ्या आईचा अपमान
तुला
झाली आई. मान रागाने लालबुंद झाली.
माझ्या आईचा अपमान सांग नारद मुने कुणी केला आहे?
हा, आणि त्यासाठी तुझा जन्म झालेला आहे.
काय?
हा, प्रथम तू माझा शिष्य याच्यासाठी हे पहा, हे पवित्र शस्त्र तुझ्या हाती दिलंय.
हम्म,
मातेच्या अपमानाचा सूड तुला जीवनात घ्यायचा आहे.
काय मला शस्त्र दिलं आहे, पण सांगा माझं नामविधान, मी कोण आहे?
हा, हम्म, तुझं नाव मी ठेवणार. या मातेच्या ममतेपासून तुझा जन्म झाला म्हणून आजपासून तुला मम म्हणून संबोधतील.
मम मम आणि मम.
हम्म, अगदी बरोबर.
वा वा वा, माझ्या देहाला शोभेल असं नाव तुम्ही मला ठेवलं.
आणि अगदी बरोबर. आजपासून तुला सारं विश्व मम म्हणून ओळखेल. आणि या विश्वात तुला करायचं ते काय?
काय करायचंय?
मातेच्या अपमानाचा सूड तुला घ्यायचा आहे.
अपमान कुणी केला ते सांगा.
एकाच गोष्टीला इकडे समोर पहा, समोर दिसतोय तो कैलास पर्वत आणि त्या कैलासाच्या शिखरावर, त्या कैलास पर्वताच्या शिखरावर वसतिस्थान करून असतो एक महायोगी.
काय ते? तो कैलास पर्वत. हा. हम्म? कोण तो योगी? त्याचं नाव सांग.
त्याला सारेजण महादेव म्हणतात.
हा.
त्याचा वर्ण निळा आहे.
निळा आहे.
एवढंच नव्हे तर त्याचं नाव शंकर असं आहे.
हम्म? त्याचं नाव शंकर.
हा, आणि त्यानं सुद्धा मातेचा अपमान केलेला आहे आणि मातेच्या अपमानाचा सूड मला घ्यायचा आहे.
मग सांगा काय?
हा, वारे मम राक्षसा, शिवशंभू महादेवा, तुमची लीला अपरंपार आहे. या मातेच्या योनी संगमातून या ममची निर्मिती झाली. मग हा पुढे काय करतोय हेही मला पाहिजे. याच्यासाठी ना.
हरिओम नमः शिवाय, हरिओम नमः शिवाय. या कैलासाच्या पायथ्याशी राहून येणारा जाणाऱ्यांचा मार्ग होय, जोपर्यंत शिवशंभू महादेवांचा आदेश मला मिळत नाही तोपर्यंत कुणालाही आतमध्ये जाण्याला प्रवेश नाही. म्हणूनच या कैलास पर्वताच्या पायथ्याशी राहून हे धा करतोय. इथे येणाऱ्या प्रत्येक माणसाचं नव्हे तर जो कोणी आला असेल त्याचा माता.
नारदाच्या सांगण्यावरून या कैलास पर्वतावर या ममाची पावलं पडली. मग या कैलास पर्वताच्या पायथ्यावर राहून त्या शिवशंभू महादेवाचा मी शोध घेतो आहे, पण अजून नेत्रासमोर मला शिवशंभू दिसले नाही. मग याच मार्गाने मार्गक्रमण करावं.
नको नको, राहू दे.
माझ्या मार्गात अडवणारी व्यक्ती हे कोण आहेस तू?
हा कोण बोलतोय? मला सांग रे, तू कोण आहेस?
ममाशी माझ्या देहाला संज्ञा एकच, या कैलास पर्वती राहणारे शिवशंभू महादेव हे मला हवे आहे.
इथे येण्याचं कारण? हो, अरे ते शक्य नाही, कारण जोपर्यंत मी इथं आहे तोपर्यंत शंभू शिवशंभू महादेवापर्यंत कुणाला पाठवत नाही.
काय ए असा कोण आहेस तू?
आहे शिवशंभू महादेवांचा मानसपुत्र वीरभद्राशी माझ्या देवाला
हम्म काय? ए वीरभद्र, मला माझ्या मार्गातून दूर हो. मला शिवशंभू महादेवाला भेटायचं आहे.
हे ममदैत्या, हे केव्हाही शक्य होणार नाही.
हो. काय?
जोपर्यंत हा वीरभद्र कैलासाच्या पायथ्यापर्यंत आहे, तूच काय तुझ्यासारखे कित्येक जण आले असतील तरी त्यांना
हम्म. बघाय, तुला सामोपचाराला सांगतोय, माझ्या मार्गातून दूर हो, अन्यथा समदंडीने तुला घालून दे.
हा, जर का तू सांगून ऐकत नसशील तर माझाही नाईलाज होतोय.
हो. काय करणार काय?
काय करणार हे तुला प्रत्यक्ष करण्याला पाहिजे असेल तर मेरा सांग.
अरे आता आम्ही आम्ही काय गुणाची आम्ही काय गुणाची
हा,
काय झालं?
हा वीरभद्र काय करण्यासाठी तत्पर होतोय?
हो.
तू सांगून ऐकलास नाही.
का थांबवलं?
तुला पराक्रमाची एवढी घमंड झाली असेल हा वीरभद्र नाग पाषाणाचा योगी तुझा बंदी करतो.
मरणाच्या भीतीनं. I I I I I
नाग वय बाबादैत्या, सांगून ऐकलास नाही.
वारे चांडाळा, शेवटी तुझा शस्त्र चालेना आणि म्हणून नागपाषाणाची प्रेरणा केली आणि नागपाषाणाला मला बंधन केलं आहे.
हो, हे सांगून ठेवतोय, जर का तू ऐकलास ना असतास तर माघारी गेला असतास तर सुटला असतास.
काय ते? हं? फक्त सोड, फक्त सोडू नको.
अरे देव केव्हाही शक्य होणार नाही, कारण तो माझ्या आज्ञेशिवाय जाणार आहे, त्याला केव्हाही सोडणार नाही.
काय? मग आता काय करणार?
म्हणून या कैलासाच्या पायथ्याशी तुला इथे बंदिवान केलाय.
हं? हं?
या कैलासाच्या पायथ्याशी तुला कायम ठेवणार आहे.
काय?
तो कुठे
ए, नको रे, ए नको रे ए पाया पडतो रे.
नको नाही, होय, पाया पडणार नाही, ते शक्य होणार नाही.
ए एकदा सोडून दाखव, एकदा सोडून दाखव.
नाही, आता ते शक्य नाही.
काय
ज्या ज्या अर्थी तुला बंदिवान केलाय त्या अर्थी तुला सोडणार नाही.
ह सोडणार नाही.
यात काय करतोय?
ह काय ह इथे इथे राहू.
या कैलासाच्या पायथ्याशी तुला बंदिवान केलाय या या ठिकाणी. हा,
ठीक आहे. हा पहा.
नाही, इथे बसून चालणार नाही.
हा मग काय आडवा.
होय मग, होय तर
हा हा
ठीक. हा जर का सापड ऐकला असेल तर ठीक होतं, ऐकला नाही निघालो मी माझ्या कर्तव्या निघालो.
काय लागते वाटतं महादेवाने नवीन पायरी लावली वाटतं. हे हे काय आहे?
आ आ कोणाचे गोळे फुटले?
खरंच आहे, पण हा दगड काही ठीक दिसत नाही. ए अरे बाबा, ए तुला कळत नाही? ए कुठं झोपायचं कळत नाही तुला? कुठे येऊन झोपतोस कळत नाही?
गुरुदेव, गुरुदेव, तुम्ही ओ तुम्हाला दिसत नाही माझ्यावर कुठे कुठे पाय ठेवलाय?
इकडे झोपायची जागा आहे, इकडे झोपायला आलास तू? मला सारं काही दिसतंय, पण मला सांग.
हो तरी नशीब.
ए हा माझा नेम चुकला, नाकावर जर दिला असताना तर एवढा थोडं झालं असतं.
हो माझे गुरुदेव.
ए बाळ, ए बाळा, इकडे काय करतोय?
हा कोण?
अरे इकडे ही झोपायची जागा नव्हे रे, इकडे आपल्याला झोपायला बोलवलेलं नाही.
ओ गुरुदेव, हो मी झोपलो आहे.
मग काय
मला झोपवलंय, मला झोपवलंय.
ए काय झालं काय तुझं?
हो मला इथे झोपायचे. हो हा उठवतो उठव.
तुला उठवतो, ये, उठवतो उठवतो, ये ये.
आ आ आ हो नको नको तिथे मारलं.
हा काय रे, काय झालं का? कुठं दुखतंय? अरे दुखतंय कुठं?
हो उठतोय.
हा ये, हा ये. काय खातोस रे? ए काय झालं काय तुला?
हो त्याने असं बंधन करून ठेवलं.
कोणी पराक्रम कोणाचा होते?
तो तो माझे होते,
वायू वेगाने गेलास शिवशंभू महादेवाला शासन करण्यासाठी, मग झालं काय?
माझे पर होय गेलो होतो आवेशा, माझे पराक्रम काय चाले ना.
हा आणि म्हणूनच मी तुला सांगतो वेळोवेळी, अरे गडगडणारे सारेच मेघ, त्याच्यातून पाऊस पडतो असं नव्हे.
काय हा हा
गडगडणारे नुसते गडगडत राहतात, सारेच काही पर्जन्यवृष्टी करत नाहीत.
आणि म्हणूनच मी डबडबलो डबडबलो.
तसंच तुझं झालंय. डबडबलास, मग आता काय?
हा तो मार्ग मी स्वीकारेल.
हा आता तू शक्तीनं सारं काही केलं, पण आता शक्ती काही क्षण बाजूला ठेवायला हवी आणि शक्तीची जागा भक्तीनं जर घेतली असेल तर तुझा मार्ग सफल होणार आहे.
म्हणजे हम्म काय म्हणजे मी भक्ती करायला हवी कुणाची?
नारायण नारायण, भक्ती झाली पाहिजे.
कोणाची करू? तुझी करू?
हा, माझी नको, माझी नको, माझी करू नको, कारण मी जर प्रसन्न झालो तर तुला मार्गाला लावीनच लावीन.
ए, तुझी करू? मग याची करतो. हा, कोणाला? हे नको नको, लावला तेवढा बस झालं.
तेव्हा आता काय कर माहितीये का, भक्ती करायची, पण ती कोणाची माहितीये का तुला?
हा, कोणाची?
प्रथमेश माहित आहे?
कोण कोण तो?
प्रथमेश, प्रथमेश नाही माहिती?
अरे माझा जन्म आताच झाला.
सिद्धेश तोही माहिती नाही?
कोण सिद्धेश? नाही.
अरे एकदंत वक्रतुंड सुख करता दुःख हरता विघ्न विनाशक, तोच तो गणपती गजानन.
कोण तो? याची?
त्याची जर भक्ती केली असशील, तो दिसतो कसा?
अरे तो पण दिसतो कसा? मी त्याला कधी पाहिलं नाही.
त्याला चार भुज आहेत, लांब रुंद अशी सोंड आहे, मोठे मोठे कान आहेत.
चार भुजा आहे, तोंड आहे, मोठे मोठे कान आहे.
हे सारेजण त्याला बाप्पा म्हणतात, बाप्पा.
बाप्पा बाप्पा.
हा, या साऱ्यांचा लाडका आहे तो.
पण मी काय म्हणू?
काय ते तू काय म्हणशील?
मी काय म्हणू त्याला? हा हा, मग येणार हा मग.
तू काही म्हण, तो येणारच येणार. त्याची भक्ती तुला करायची आहे आणि त्याची भक्ती जर तू केली.